Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी लढा अधिक तीव्र होत चालला आहे. मुंबईतील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणास बसले आहेत. मात्र अजूनही या प्रश्नावर सरकारकडून ठोस तोडगा निघालेला नाही. या पार्श्वभूमीवर पुण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सिंहगड रोडच्या उद्घाटनासाठी आले असताना धायरी व परिसरातील मराठा समाजाच्या आंदोलकांनी त्यांना थेट निवेदन देण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आंदोलकांना नरे पोलीस चौकी येथे ताब्यात घेतले. त्यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. या कारवाईत शिवाजी मते पाटील, विजय मते, बाळासाहेब कर, प्रशांत पवार, नयन धोत्रे, सिद्धार्थ पोकळे, अमरसिंह देशमुख, जितेंद्र सपकाळे, आकाश साळुंखे, नाना नलावडे, गणेश सूर्यवंशी यासारख्या आंदोलकांचा समावेश होता. धायरीतील मराठा समाजसेवक शिवाजी मते म्हणाले, निवेदन देणे हा आमचा लोकशाही हक्क आहे. मात्र सरकार तो सुद्धा हिरावून घेत आहे. दरम्यान मराठा सेवक विजय मते म्हणाले, मनोज जरांगे उपोषण करून जीव धोक्यात घालत आहेत. समाज न्याय मागतोय. यावेळेस मुख्यमंत्री व सरकारने तात्काळ निर्णय घेतला पाहिजे, हेच समाजाचे स्पष्ट म्हणणे आहे. या घटनेनंतर मराठा समाजाच्या नाराजीत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जरांगे यांच्या उपोषणाकडे व सरकारच्या भूमिकेकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.